भाग चौथा, part four. H O W how. H O W how कसे. How many. H O W M A N Y how many किती. How much. H O W M U C H how many किती. द्रव्य, धातू किंवा धान्य किती आहे. पुढं W H O who. W H O who कोण. Question. Q U E S T I O N question प्रश्न. क्वेश्चन म्हणजे प्रश्न. Answer. A N S W E R answer. Answer म्हणजे उत्तर. In. I N in च्यात. इन म्हणजे च्यात. ऑन. ओ एन ऑन च्यावर, च्यावर. ॲट. ए टी ॲट च्यापाशी, च्याकडे. T O to. To च्याकडे, ला. From. F R O M from. From म्हणजे च्यापासून. Near. N E A R near. Near म्हणजे जवळ, जवळ. Among. A M O N G among Among म्हणजे अनेकांच्या मध्ये. Among. Between, B E T W double E N, between दोघांच्या मध्ये. बिटवीन दोघांच्या मध्ये. Over, O O V E R, over. O V E R, over च्यावर, च्या वर. Into, I N T O, into. Into म्हणजे च्या आत. Under, U N D E R, under. Under म्हणजे च्या खाली. पुढं W I T H, W I T H, with. With म्हणजे च्या सोबत. Above, A B O V E, above. Above च्या वर. Behind, B E H I N D, behind. Behind म्हणजे च्या मागे. आता सर्व जे पण आपण वाचलंय ते पुन्हा घेऊया. हाऊ कसे, how many किती, how much किती, हू कोण, क्वेश्चन प्रश्न, आन्सर उत्तर, इन च्या आत, ऑन च्यावर, ॲट च्यापाशी, टू च्याकडे, फ्रॉम च्यापासून, नियर जवळ, अमॉंग अनेकांच्या मध्ये, बिटवीन दोघांच्या मध्ये, ओव्हर च्यावर, इनटू च्या आत, अंडर खाली, विथ च्या सोबत, अबोव च्या वर, बिहाइंड च्या मागे. Part four complete. Thank you.